नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे आज मी तुम्हाला उपवासाचे डोसे दाखवणार आहे. हे उपवासाचे डोसे वरी तांदळापासून बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे एखाद दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. वरी तांदळाचा कच्चटपणा थोडासा जाण्याकरता हे एखाद दोन मिनटं मंद आचेवर परतून घेत आहे. वरी तांदूळ भाजून झालेले आहेत, तर आता हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. वरी तांदूळ थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, तीन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटा बटाटा उकडून बारीक चिरून घातलेला आहे. अर्धी वाटी दही, एक वाटी पाणी घालायचं आहे आणि आता हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. उपवासाच्या डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. तर हे आता मी पाच ते दहा मिनटं रेस्टिंगला ठेवत आहे आणि नंतर मग डोसे घालायचे आहेत. डोशाचं पीठ रेस्टिंगला ठेवले तोपर्यंत उपवासाची भाजी बनवून घेत आहे. तर त्याकरता मी एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि एक दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये मी तीन बटाटे उकडवून घेतलेत आणि ते बारीक चिरून आता याच्यात घातलेले आहेत. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि दोन चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घेतलं आहे आणि एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता डोसे बनवायला सुरुवात करूयात. पॅन तापल्यावर त्याच्यावर नेहमीप्रमाणे डोसा घालून घेतलेला आहे. साईडनी छान तूप सोडलेलं आहे. हे बघा, याला किती छान जाळीसुद्धा पडलेली आहे. एका बाजूने डोसा झाल्यावर दुसऱ्या बाजूने डोसा आता पलटवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे सगळे डोसे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम झटपट होणारे असे हे उपवासाचे डोसे आणि उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. छान याला जाळी पडलेली आहे आणि मऊ असे हे डोसे बनलेले आहेत. याच्याबरोबर जी मी चटणी सर्व केलेली आहे त्याकरता मी दोन चमचे दाण्याचं कूट, त्याच्यामध्ये थोडंसं दही, पाणी, मीठ, थोडीशी साखर आणि एक अर्धा चमचा लाल तिखट घालून ही चटणी बनवलेली आहे.
हे डोसे तुम्ही उपवासालाच केले पाहिजेत असं नाही, एरवी कधीही तुम्ही हे डोसे करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. तेव्हा हे नक्की बनवा. धन्यवाद. Bye bye.